रांजणी येथील दोघा तरुणांसह पाच जणांची 4 कोटी 45 लाख 35 हजार रुपयांची फसवणूक. इस्लामपूरच्या दोघांविरोधात गुन्हा दाखल. खोट्या कागदपत्रांचा केला बनाव, जिल्ह्यात खळबळ. कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी येथील शंकर तुकाराम भोसले वय वर्ष 48 व सुनील यशवंत भोसले यांच्यासह पाच जणांची तब्बल 4 कोटी 45 लाख 35 हजार रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. इस्लामपूरच्या अमित अशोक पाटील व सोनम आनंदराव जाधव उर्फ शुभांगी सुनील शेळके या दोघांविरोधात कवठेमहांकाळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनम उर्फ शुभांगी हिने महसूल विभागाचा वसूल अधिकारी असल्याचे खोटे सांगून अमित पाटीलच्या सोबतीने 100 रुपयाच्या स्टॅम्पवर महाराष्ट्र राज्य वित्त अपंग महामंडळ कोल्हापूर असे अशोक स्तंभाचा शिक्का असलेला बनावट सबसिडी करारपत्र तयार करून दोघांनी महाराष्ट्र राज्य वित्त अपंग महामंडळाकडून मोठ्या रकमेची कर्ज व सबसिडी मिळवून देण्याचे आमिष दाखवून शंकर तुकाराम भोसले राहणार रांजणी, तालुका कवठेमहांकाळ यांचे 90 लाख रुपये, तर सुनील यशवंत भोसले राहणार रांजणी, तालुका कवठेमहांकाळ यांचे 1 कोटी 34 लाख 60 हजार, प्रतापराव निळकंठ घाडगे राहणार हातीद, तालुका सांगोला यांची 70 लाख रुपये, प्रमोदकुमार मोहनराव घाडगे राहणार हातीद, तालुका सांगोला यांचे 35 लाख रुपये, दाजी सुरेश तानाजी पाटील राहणार आरवडे, तालुका तासगाव यांचे 1 कोटी 15 लाख 75 हजार रुपये अशी एकूण 4 कोटी 45 लाख 35 हजार रुपयांची फसवणूक केली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील करीत आहेत.